दिव्यांग बांधवांकरिता मोटर चलित ड्राय सायकलचे येवल्यात मोफत वाटप. अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रयत्नातून power finance corporation limited C S R योजनेअंतर्गत आयोजक भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम अली को मुंबई येवला लासलगाव मतदारसंघातील दिव्यांग बांधवांकरिता मोटार चालित ड्राय सायकलचे मोफत वाटप येवला येथील पैठणी पर्यटन केंद्र येथे कार्यक्रमाप्रसंगी मंत्री छगन भुजबळ यांचे स्वसहाय्यक बाळासाहेब लोखंडे तसेच व्यंगचित्रकार प्रभाकर झळके सर यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. याप्रसंगी पैठणी क्लस्टरचे संचालक प्रवीण पहिलवान, संतोष खैरनार, दीपक लोणारी, संजय विधाते, संतोष गायकवाड, योगेश तक्ते, बगडी खंदारे आदी मान्यवर व दिव्यांग बांधव लाभार्थी उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री, त्याचप्रमाणे येवला लासलगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या प्रयत्नातून तसेच आपल्या पॉवर फायनान्स कंपनी यांच्या एस आर या योजनेमधून ह्या दिव्यांग बांधवांना आज या ठिकाणी बॅटरीवरची सायकल ऑटोमॅटिक चालणारी ही ह्या सायकली वाटण्याचं काम आज या ठिकाणी झालेलं आहे. आदरणीय भुजबळ साहेबांनी आत्तापर्यंत जवळजवळ दीडशे दिव्यांग बांधवांना ह्या बॅटरीवरती चालणाऱ्या सायकली देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि अजूनही बऱ्याचशा अशा दिव्यांग बांधवांच्या नोंदणी झालेल्या आहेत, त्या काही दिवसातच त्यांनासुद्धा त्या सायकली देण्याचं आदरणीय भुजबळ साहेबांचा मानस आहे.
एकाने असं म्हटलंय की माणसाला एक एक वेळेस वेद नाही कळाले तरी चालतील. वेद हे आपले धर्मग्रंथ आहेत, पण माणसाला एक वेळेस वेद ग्रंथ कळाला नाही तरी चालेल, पण अपंगाच्या वेदना मात्र कळायला हव्यात. आणि ह्या वेदना जाणवल्या आमच्या भुजबळ साहेबांनी आणि तालुक्यातल्या ह्या अपंगांना, चालणाऱ्या अपंगांना ह्या सायकली दिल्यात. आज केवढा मोठा आनंद होत असेल हो त्यांना. ह्या जेव्हा सायकली नसतील त्यावेळी ते कसे चालत असेल कल्पना करा. ज्यांना पाय आहे त्यांना त्याची क-, कल्पना येणार नाही, पण जे अपंग आहेत ते बिचारे कसे जगतात आहे हे पाहून जो खऱ्या अर्थाने जगतो ना तो खऱ्या अर्थाने खरा जगतो. या दृष्टीने आमचे भुजबळ साहेब हे खऱ्या अर्थाने जगत आहे. मी भुजबळ साहेबांना आमच्या ह्या अपंगातर्फे, आमच्या येवल्यातर्फे मी खूप खूप धन्यवाद देतो आणि असेच त्यांच्या हाताने चांगले कार्य करत राहो अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
मी अपंग लाभार्थी विठ्ठल मारुती भड, मुक्काम पोस्ट धामोडी, तालुका येवला, जिल्हा नाशिक. आज रोजी आपल्या येवला तालुक्याचे भाग्यविधाते श्रीयुत भुजबळ साहेब यांच्या माध्यमातून दीडशे ते दोनशे सायकली या अपंग बांधवांना दिल्या गेल्या आणि यांच्या जा साहेबांच्या जागेवर दुसरे कोणी असते ते घडू शकलं नसतं. तर येवल्या तालुक्याच्या तमाम जनतेने भुजबळ साहेबांच्याच पाठीमागं इथून पुढे उभं राहावा अशी माझ्यातर्फे सर्वांना विनंती आहे.